नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे. सप्टेंबरचा हप्ता जो आहे तुमचा तो रिलीज करण्याबाबत, हप्ता देण्याबाबत सरकारने एक GR काढलेला आहे. बघा, GRमध्ये म्हटलं आहे तुम्हाला सप्टेंबरचे जे पैसे 1500 रुपये ते तुम्हाला भेटणार आहे. बघा, GRमध्ये काय म्हटलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 25-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत 8 ऑक्टोबर म्हणजे आजचा GR आहे. बघा लाडक्या बहिणींनो, GRमध्ये म्हटलं आहे वित्त विभागाच्या संदर्भीय च्या आर्थिक वर्षाकरता निधी वितरण प्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या न्यायतीनुसार माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिलांना म्हणजे महिना सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जवळपास 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून महिला व बालकल्याण विभागात देण्यासाठी मंजुरी देण्यात आले. शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे बघा, असा जेव्हा GR येतो लाडक्या बहिणींना, तेव्हा समजून घ्यायचं की तुमच्या अकाउंटवर पुढील 2 ते 3 दिवसात किंवा 4 ते 5 दिवसात पैसे येणार आहे. बघा, याच्यामध्ये त्यांनी हे पण म्हटलंय की हे अनुदान जसं की दुसऱ्या सामाजिक न्याय विभागाविशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना या योजना आहे, या अंतर्गत जर महिला लाभ घेत असेल तर त्यांना याचं अनुदान दुसऱ्यांना मिळणार नाही, याची खबरदारी घेण्याबाबत या GRमध्ये म्हटले आहे. बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न अशा लाडक्या बहिणींना हा पडला असेल की ज्यांची KYC झाली आहे, ज्यांची KYC नाही झाली, तर हा फक्त ज्यांची KYC झाली त्यांनाच पैसे येणार आहेत का, असं नाही आहे. बघा भगिनींनो, कुठल्याही GRमध्ये असं म्हटलेलं नाही की ज्यांची KYC झाली त्यांना. बघा, आता हा GR तर आजचाच आहे, GRमध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही. पूर्ण GR तुम्ही वाचून पाहू शकता, कुठे असं म्हटलं नाही आहे की ज्याची KYC झाली आहे ज्या लाडक्या बहिणींची त्यांनाच आम्ही पैसे देणार आहे. पैसे तुम्हाला KYC करो अथवा ना करो, तुम्हाला पैसे भेटणार आहे पुढील 2 महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर. हां, ऑक्टोबरच्या नंतर तुम्ही KYC ज्या महिला करणार नाहीत त्यांना मात्र पैसे भेटणार नाही. त्यामुळे असा मनात किंवा कोणी गैरसमज किंवा सोशल मीडियावर तुम्हाला असं काही येत असेल ज्यांनी KYC केली आहे त्यांनाच फक्त पैसे भेटत आहे, असं नाही आहे. मग लाडक्या बहिणींनो, पैसे सर्वांना भेटणार 2 महिन्याचे. फक्त 2 महिन्याच्या नंतर तुम्ही जर KYC नाही केली तर मात्र तुम्हाला पैसे भेटण्याची शाश्वती मी देत नाही किंवा कोणी देत नाही. बघा, GRमध्ये कुठे असं म्हटले नसल्या कारणाने निश्चिंत राहा, पैसे सर्वांनाच येणार आहेत. फक्त 1-2 दिवस मागं पुढे होतील, पण पैसे सर्वांना येतील. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Sachins info YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.